आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांच्या संदर्भातला आहे. शासकीय शाळा, खाजगी शाळा या सर्व शाळांमध्ये 26 जानेवारी 2025 पासून प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं विविध उपक्रम साजरे करायचे आहे. या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा 31 डिसेंबर 2024चा शासन निर्णय हा आलेला आहे. या शासनाच्या परिपत्रकामध्ये नेमके कोणते उपक्रम साजरे करायचे आहे ते व्यवस्थितपणे सांगितलेले आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे विविध उपक्रम आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं 31 डिसेंबर 2024 हे महत्त्वाचं शासनाचं परिपत्रक. भारताची राज्यघटना दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आली. या निमित्ताने प्रत्येक वर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय संविधान दिनांक 26 जानेवारी 1950 पासून अंमलात आले आहे. त्यामुळे 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सदर दिवस हा देशाच्या स्वातंत्र्याचा आणि लोकशाही मूल्यांचा उत्सव साजरा करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपल्या देशाची समृद्ध संस्कृती, इतिहास आणि भविष्य याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये अभिमान निर्माण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्या अनुषंगाने शाळांकडून प्रत्येक वर्षी 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रजासत्ताक दिनांकानिमित्त सामान्य प्रशासन विभागामार्फत दरवर्षी परिपत्रकाद्वारे सूचना देण्यात येतात. सदर परिपत्रकातील सूचनाचे प्राथम्याने पालन करावे. सदर सूचनांच्या पालनासह दिनांक 26 जानेवारी 2025 पासून प्रत्येक वर्षाच्या प्रजासत्ताक दिनी राज्यातील सर्व माध्यमांच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनांच्या सर्व शाळांनी खालील उपक्रम राबवावेत. यासाठी प्रत्येक गावातील स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, शालेय व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ व प्रतिष्ठित नागरिक यांचा सक्रिय सहभाग घ्यावा.
प्रभात फेरी. शाळेमध्ये ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायन, राज्यगीत गायन, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याचे वाचन, देशभक्तीपर गीत गायन करावे व शाळेच्या परिसरात प्रभात फेरी काढावी. भाषण स्पर्धा. विद्यार्थ्यांकरिता स्वातंत्र्य सेनानी, देशभक्ती, लोकशाही इत्यादी विषयांवर भाषण करण्याची स्पर्धा आयोजित करावी. कविता स्पर्धा. विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेल्या किंवा इतर कवींनी लिहिलेल्या देशभक्तीपर कवितांचे वाचन करावे. नृत्य स्पर्धा. विद्यार्थ्यांकरिता देशभक्तीपर गाण्यांवर नृत्य करण्याची स्पर्धा आयोजित करावी. चित्रकला स्पर्धा. विद्यार्थ्यांकरिता देशभक्तीपर विषयांवर चित्र काढण्याची स्पर्धा आयोजित करावी. निबंध स्पर्धा. विद्यार्थ्यांकरिता देशभक्ती, स्वातंत्र्य लढा इत्यादी विषयांवर निबंध लिहिण्याची स्पर्धा आयोजित करावी. खेळ. विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे खेळ आयोजित करावे. प्रदर्शनी. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या हस्तकला, चित्रकला इत्यादींची प्रदर्शनी आयोजित करावी. उपरोक्त कार्यक्रम आयोजित करताना विद्यार्थ्यांच्या वयोगटाचा विचार करावा. सदर परिपत्रकातील सूचनांप्रमाणे शाळांकडून प्रत्येक वर्षीचा प्रजासत्ताक दिन साजरा होईल या संदर्भात संबंधित जिल्ह्याच्या माननीय शिक्षणाधिकारी, प्राथमिक अथवा माध्यमिक शिक्षण निरीक्षक यांनी काळजी घ्यावी. वरील परिच्छेद क्रमांक 2 मधील सूचनांचं पालन राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळा करतील याबाबतची दक्षता माननीय आयुक्त शिक्षण यांनी घ्यावी आणि त्याकरिता आवश्यकतेनुसार सूचना निर्गमित कराव्या. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून ते आपण संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. सदर शासनाचं परिपत्रक आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.